तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मागची व्हिडिओ बघितलात, ते मासे पकडून आलो, ते त्याच दिवशीची आता ही व्हिडिओ आहे. आता आम्ही जातो खेळी, म्हणजे आता घरोघरी जाऊन नकट्याचा खेळ करणार. तर आता परत आपण आपल्या घरातनं निघालो आहे. हे सर्व आपल्या वाडीतली माणसं पण निघाली, श्रेयस पण तयार झालं, आपला एवन पवन केने बुवा ढोलकी घेऊन, आणि असे एक एक करून आपण जाणार आणि प्रत्येक घरी आहे ना असे खेळी नाचवले जाणार. ते आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. तर चला सुरुवात करूया. तर आता निघालो आपण आणि बघूया, प्रत्येक वाडीमध्ये जातो आणि प्रत्येक घरी असा ना खेळ केला जातो नकट्याचा, गोमूचा नाच जे बोलतात ना सर्वीकडे ते तसा असतो. तर आपण बघूया. तर चला, आता किती वाजलेत माहिती आहे? आता वाजलेत 4, 3:30, 4 वाजलेत. आता गरमीतून थंड थंड मिरिंडा पिला आणि मिरिंडा पिऊन आता जातो आम्ही. आता आलो कासारवाडीत. कासारवाडीमध्ये पहिला जाणार. हा काय, तर आता आपण आलो कासारवाडीमध्ये घरामध्ये. आता इथे आपला खेळ होईल ते मी तुम्हाला दाखवतो सर्व. तर आपण बघूया सर्व काही. तर आता सुरू होत आहे, तुम्ही बघा खेळी. आता अशा प्रकारे आपला एक घर झाला. आता आपण दुसऱ्या घरी आलो, तर तिकडचा पण सेम असेल, म्हणजे सर्व घरोघरी आपण असे फिरतो. तर आता ह्या घरी आपला असेल गोमूचा नाच, म्हणजे आपला खेळी. तर इथे आपण करणार आहोत सुरुवात. तर हा काळोख येतोय.
दशरथाच्या वंशाला, दशरथाच्या वंशाला, आले मंदिराशी पाट पाणी करा त्याचे. पाट पाणी करू काही चौरंगावर भरले आहे. पाच कलामध्ये लावल्या वाती करतील तुम्ही ओवाळ आरती. ओवाळी तो एकूण एक देवा गोविंदाचा लेख. म्हणे राज करा आज वर्षाला येऊ घरा. येतील वचन देतील तुम्हाला लाभो सुख समृद्धी.
इकडचा खेळून झालं, आता नाश्ता चालू आहे. फरसाण खातात आहेत ते खेळी सर्व बसून थोडा नाश्ता चालू आहे सर्वांचा. तर हे नाश्ता करून झालं, आपण जाणार अजून एक चौथ्या घरामध्ये, असे कंटिन्यू घेतच राहणार आहे. तर चला निघूया आता आपण नाश्ता करून पुढे. आता जसं आपलं चालू आहे ना तसे अजून वाडीतले पण लोक फिरतात, म्हणजे प्रत्येक वाडीतला हा खेळ असतो. तर आज पूर्ण गावामध्ये धमालच असते. तर आता अजून दुसऱ्या वाडीतला पण चालू आहे, आता आपण तिकडचा बघूया व्हिडिओ. तर चला.
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. आओ दोनच राजे हिते गाजले, दोनच राजे हिते गाजले कोकण पुण्यभूमीवर, या कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
आता जवळजवळ आपली 4 घरं झालेली आहेत. 4 घराला आपण झालो नाचून. आता आपण पुढे बघूया अजून किती घराचा बाकी आणि काय कसं काय ते. तुम्ही बघितलात दुसऱ्या वाडीमधले पण खेळी असे फिरतात आहेत. असे आपल्या जेवढ्या वाड्यात गावामध्ये ना सर्व असे खेळ चालूच असतात. आता आपला पण चालूच आहे. तर आपले 5-6 घरं झाली आहेत. आता हा अजून एका घरी आपण आलेलो आहोत. चला चपला बिपला काढून पोचा. तर गावी आणि ह्यावर्षी खूप जणांचे ना घरं बांधायला घेतलेत, म्हणजे ऑलमोस्ट 40-45% लोकांची घरं बांधायला घेतलेत. तर आता म्हणजे आता घर नवीन रेडी होतोच आहे. तर आतमध्ये आपला जो आहे ना तो आतमध्ये खेळ खेळतात आहेत हॉलमध्ये. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे परंपरा चुकली नाही पाहिजे, भले घरात किंवा घराच्या बाहेर.
वनवासाला गेले हो सरपई मातेला नमन केले. वनवासाला गेले
6 वाजले, 6. अजून आपला नकट्याचा कार्यक्रम चालू आहे. जवळजवळ 15-20 घरं झाली हा एका वाडीतली, म्हणजे कासारवाडीमधली. आता हा काहीतरी 16वा की 17वा घर आहे I think so. आणि हे आहे कासारवाडी आपल्या गावातली. अजून चालू आहे इथे समोर खेळ. म्हणजे ऑलमोस्ट 7-7:30 वाजतील. म्हणजे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत घरी जात नाही. जेव्हा पूर्ण वाड्या होतात तेव्हाच मग आपण घरी जातो, त्याशिवाय घरी जात नाही. तर आज बघूया किती टाईम लागतो इथे. आणि असा पूर्ण ना शिमगाभर चालूच असतो, म्हणजे जोपर्यंत संपत नाही शिमगा तोपर्यंत चालूच असतो. हे जेवढा वाड्या तेवढा आपण घेतो आणि मग त्यानंतर जेव्हा पालखी वगैरे पूर्ण गावातनं पूर्ण होऊन जातात ना तेव्हा शिमगा संपतो. तर तोपर्यंत तर आहे मी गावी, तर तोपर्यंत कव्हरअप करूया आपण गावचा सर्व. चला बघूया. तर आता आपण आलो आहे ओल्ड is gold, म्हणजे एकदम बोलतात ना की कोकणातला घर, तर हा इकडे बघायला भेटेल तुम्हाला. पूर्ण प्युअर मातीचा बघताय, सर्व सारवलेलं आहे एकदम कौलारू घर. तर इथे आपण नाच करणार आहोत, म्हणजे खेळ खेळणार आहोत. अंबाबाई आई उदोग अंबाबाई. 6:45 वाजले आणि अजून काहीतरी ह्या वाडीतली 10 घरं बाकी आहेत. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की अजून आपला खेळ चालूच आहे नकट्याचा. आता सूर्यास्त झाला आहे जवळजवळ, म्हणजे मावळला आहे सूर्य पूर्ण. आता रात्रीची तर व्हिडिओ बनणार नाही, कारण की एवढी लो लाईट एरियामध्ये आहे ना, लो लाईटमध्ये व्हिडिओ कमी बनते. तर मी ही व्हिडिओ ना इकडे स्टॉप करतो आहे. आम्हाला अजून 7-8 वाजतील घरी जायपर्यंत हे सर्व आवरून. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर उद्याची पण व्हिडिओ चांगलीच असेल जी तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघाल. तर चॅनलसोबत बनून राहा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.